धुळे मनपा नऊ नंबर शाळा इंग्रजी माध्यम शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी चिमुकल्या विद्यार्थ्यांचे औक्षण करत स्वागत. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गल्ली नंबर पाच येथील शाळा क्रमांक नऊ येथे इंग्रजी माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण दिले जात असून उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर शाळेचे नवीन वर्ष सुरू झाल्याने फुलांनी, चित्रांनी, फुग्यांनी सजवलेल्या शाळा युनिफॉर्म घालून पाठीवर वेगवेगळ्या रंगांचे दप्तर घेतलेले आणि आईबाबांचा हात घट्ट धरून रडत असलेल्या काही हिरमुसलेल्या चेहऱ्यांनी गप्प उभी असलेली लहान मुलं या ठिकाणी दिसून आले. तर धुळे शहरातील मनपाच्या महानगरपालिकेची शाळा क्रमांक नऊ येथे इंग्रजी माध्यम शाळेच्या माध्यमातून अतिशय उत्तम प्रकारे शिक्षण दिले जात असून आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. यावेळेस विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना चॉकलेट देऊन, गुलाब पुष्प देऊन प्रवेश देण्यात आला. तर विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी प्रवेशद्वाराला फुगे लावून सजावट करण्यात आली होती. वर्गात विद्यार्थ्यांना चॉकलेट, बिस्किट खाऊचे वाटप करण्यात आले. गेल्या दोन हजार बारा पासून येथील इंग्रजी माध्यमाच्या शिक्षिका या अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करीत असून पगार देखील वेळेवर होत नसल्याने शिक्षकांची नाराजी व्यक्त होत आहे. तर येथील शिक्षकांचे उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देत असून परंतु मनपा याकडे दुर्लक्ष करीत असल्याने पालकांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. सदर शिक्षक अतिशय उत्तम प्रकारे शिकवत असल्याने त्यांच्या पगार देखील वेळोवेळी व्हावा यासाठी पालकांनी देखील नाराजी व्यक्त करीत मनपा प्रशासनाकडे संबंधित शिक्षकांना वेळोवेळी पगार मिळावा, या ठिकाणी शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना वेळोवेळी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या अशी मागणी पालकांनी केली आहे. तर यावेळी या प्रसंगी या नऊ नंबर शाळेच्या प्रमुख छाया करंकाड, नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, सखी काळे, तेजल चौधरी, स्नेहा जगदाडे, पल्लवी मराठे, रुपैया अन्सारी, माधुरी कोडपे आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
हा, असं क्लॅपिंग क्लॅपिंग.
घे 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 घे.
घे बेटा घे.
चला.
जय श्रीराम बोल बेटा, जोरात बोल त्यांना. जय श्रीराम बोल, बोल जय श्रीराम बोल. हा बोल. हम्म, अरे वा, व्हेरी गुड. खाऊन घ्यायचं ना. हा थांब, नंतर देईल ना तुला, अजून देणार आहे. तुझं गुलाब कुठे आहे? रोज कुठे आहे तुझा रोज? हे हे असं रोज दिला होता ना तुला, रोज कुठे गेला तुझा? हा का?
पूर्ण ब्रह्म उदर भरण होवे, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. Open your tiffin.
पहिल्यांदा बघतोय की इथे एक इंग्लिश मिडियम स्कूल त्यांनी चांगल्या दर्जाची चालू केलेली आहे, पण त्यांच्याकडे शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्याकडे चांगलं चांगल्या पद्धतीने त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज मी बघतो की उत्तर महाराष्ट्रात पूर्ण अशी इंग्लिश मिडियम कुठेच नाही, पण त्यांच्याकडे शिक्षण देण्याची जो दर्जा आहे तो खूप चांगला आहे. शिक्षक त्यांची शिक्षक कमिटी खूप चांगली आहे आणि मस्त चांगल्या पद्धतीने ते शिक्षण देतात. आज मी त्यांच्या मागच्या एवढ्या तीन चार वर्षापासून पाहतो की चांगल्या पद्धतीने शिकवत आहेत. मुलांचा रेफरन्स चांगला आहे, बाकी लोकांचा रेफरन्स चांगला आहे, पण शासनाने त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी थोडंफार लक्ष देण्याची खूप गरज आहे. शाळेचं तुम्ही अवस्था पाहून घ्या, थोडीफार त्यांनी मरम्मत केली पाहिजे आणि मुलांना थोडं प्लेग्राऊंड वगैरे असं अशी काहीतरी चांगली सुविधा दिली पाहिजे, जेणेकरून मुलांना खूप खेळणं, त्यांचं वातावरण निर्मिती होईल आणि चांगल्या पद्धतीने पुढे तो भविष्य घडवू शकतील. अशा पद्धतीने थोडंफार शासनाने लक्ष दिलंच पाहिजे.
नमस्कार, मी छाया करणकाळ, इंग्रजी माध्यमांचे इन्चार्ज. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहाने आणि सांस्कृतिक पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांचे शाळेत स्वागत करण्यात आले. आम्हाला बरेच विरोधा विरोध करून अडचणी असून तरी आम्ही सावित्रीबाई फुलेंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी सा शैक्षणिक वर्षाला मोठ्या उत्साहाने सुरुवात करतो आणि वर्षभर आमचा उत्साह तसाच राहतो. यापुढेही असंच आमचं कार्य चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.